नमस्कार मित्रांनो, आजकाल लोक लैंगिक जीवन एक्साइटिंग करण्यासाठी वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत असतात. अनेकजण संबंध ठेवताना पार्टनरला कोणत्याही प्रकारच्या वेदना होऊ नये म्हणून लोक वेगवेगळ्या क्रीम द्रव्य पदार्थांचा वापर करतात. काही वेळेला शारीरिक संबंधावेळी महिलांच्या प्रायव्हेट पार्टमध्ये नैसर्गिक ओलावा नसतो, त्यामुळे यावेळी वेदना जास्त होतात आणि या वेदना टाळण्यासाठी ल्यूबचा वापर करत नाहीत. ल्यूबऐवजी लोक त्याची लाळ, बॉडी लोशन, खोबऱ्याचं तेल, वॅसलीनसारख्या प्रोडक्टचा वापर केला जातो. शारीरिक संबंधावेळी या गोष्टीचा वापर करताना घाईघाईत लोक हे विसरून जातात की याचा आरोग्यावर वाईट प्रभाव पडतो. UKतील एका रिपोर्टनुसार संबंध ठेवताना ओलावा राहावा यासाठी कपल्स वेगवेगळ्या प्रोडक्टचा वापर करतात. याने वजायनाची pH level बिघडते. आज आपण जाणून घेऊ या वस्तूंच्या वापराचा वाईट प्रभाव कसा पडतो ते. तर मित्रांनो, रिपोर्टनुसार काही कपल्स संबंध ठेवताना पार्टनरला वेदना होऊ नये म्हणून लाळेचा वापर करतात, पण असं केल्याने वजायनामध्ये इन्फेक्शन होण्याचा धोका होऊ शकतो, कारण लाळेत अनेक प्रकारचे बॅक्टेरिया असतात. पेट्रोलियम जेलीचा देखील अनेक कपल्स ल्यूब म्हणून वापर करतात. पेट्रोलियम जेलीचा वापर केल्याने वजायनाची pH level बिघडते आणि याने खाज येण्याची समस्या होऊ शकते. खोबऱ्याचं तेल हे गुणांचा खजिना मानलं जातं. याच कारणामुळे अनेक कपल्स याचा वापर संबंध ठेवताना करतात. काही लोकांसाठी हे चांगलं ठरू शकत नाही. याने वजायनामध्ये इन्फेक्शनचा धोका होऊ शकतो. त्वचा मुलायम ठेवण्यासाठी हिवाळ्यात अनेकजण बॉडी लोशनचा वापर करतात, पण याचा वापर शारीरिक संबंध दरम्यान प्रायव्हेट पार्टवर केला तर परिणाम घातक ठरू शकतात. यातील केमिकल्समुळे वजायनाच्या संवेदनशील त्वचेचं नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.